विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकारिक शब्द व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. तर अलंकारिक शब्दामुळे भाषेला एक नवं सौंदर्य प्राप्त होत असतं आणि भाषा समृद्ध बनते. तर पाहूया, पहिला आहे अस्तनीतला निखारा. अस्तनी म्हणजे काय? हाताच्या पुढचा भाग, आणि निखारा म्हणजे विस्तव, म्हणजे हातामधलं विस्तव असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे कोणाला उद्देशून म्हटलेलं आहे तर पदरी असलेला कपटी मनुष्य, जो कपट करतो, स्वार्थी आहे, अशा मनुष्य जर आपल्या जवळ असेल तर तो अस्तनीतला निखारा ठरतो. पुढे आहे अष्टपैलू सर्व गुण संपन्न, म्हणजेच अनेक बाबींमध्ये प्रवीण असलेला. जसं महेंद्रसिंग धोनी हा क्रिकेटर जो आहे तो बॅटिंग म्हणा किंवा फिल्डिंग म्हणा, विकेट किपिंग म्हणा किंवा त्याचबरोबर क्षेत्ररक्षण अशा सर्वच बाबतीत प्रवीण होता, त्यामुळे त्याला अष्टपैलू खेळाडू म्हणत. 11वा रुद्र. रुद्र हा शंकराचा अत्यंत तापट असा अवतार आहे, त्यामुळे अतिशय तापट मनुष्याला 11वा रुद्र म्हणतात. अकलेचा खंदक किंवा कांदा, अत्यंत मूर्ख माणूस. आपण म्हणतो ना की तो अकलेचा खंदक आहे, त्याला काही विचारू नको. अरण्य रुदन, अरण्य म्हणजे वन आणि रुदन म्हणजे काय? रडणं. म्हणजे अरण्यात जर एखादा मनुष्य रडत राहिला तर त्याला त्याचा काही उपयोगच होणार नाही. त्यामुळे अशी गोष्ट की जिचा काही उपयोग होत नाही तिला अरण्य रुदन म्हणतात. अळवावरचे पाणी, अळूच्या पानावर पडलेलं पाणी फार काळ टिकत नाही, ते सहजच ओघळून जातं. त्यामुळे फार काळ न टिकणारी एखादी गोष्ट असेल तर तिला म्हणतात अळवावरचे पाणी. अक्षर शत्रू, अक्षराचा शत्रू म्हणजे जो निरक्षर आहे, अडाणी आहे, ज्याला अक्षराची ओळख नाही असा मनुष्य. त्यानंतर अक्काबाईचा फेरा, अक्काबाईचा फेरा येणे म्हणजे काय? श्रीमंती जाऊन गरिबीचे दिवस येणे. त्यानंतर अडेल तट्टू, अडवणूक करणारा तट्टू म्हणजेच काय? आपलाच हेका चालवणारा हट्टी मनुष्य, की जो आपलं काही ऐकत नाही, त्याचाच हट्ट खरा ठरवतो. अलगत्या बलगत्या म्हणजे कोणी शूद्र मनुष्य, कमी दर्जाचा, हलक्या दर्जाचा, कमी विचारांचा मनुष्य. अकबरी प्रथा, चांगली प्रथा. अकबर हा मुघल साम्राज्यातील एक आदर्श राजा होता, त्यामुळे त्याने ज्या प्रथा सुरू केल्या त्या खूप चांगल्या होत्या, जनहिताच्या होत्या. म्हणून अकबरी प्रथा म्हणजे काय? चांगली प्रथा. पुढे 18 विश्व दारिद्र्य म्हणजे अत्यंत दारिद्र्य किंवा गरिबीचे दिवस येणे. अंडी पिल्ली म्हणजे गुप्त गोष्ट किंवा रहस्य. आपण म्हणतो ना, तुझी सारी अंडी पिल्ली आम्हाला माहीत आहेत, जास्त बोलू नकोस. त्यानंतर आवळ्याची मोठ म्हणजे अशक्य घटना.
अष्टोप्रहर रात्रंदिवस, जसं सैनिक अष्टोप्रहर सीमेचं रक्षण करतात रात्रंदिवस. 11वा बृहस्पती, बृहस्पती हा देवांचा गुरु, त्यामुळे दाट मैत्री असल्यावर त्याला 11वा बृहस्पती म्हणतात. अभिजात म्हणजे उच्च दर्जाचा, जसं सचिन तेंडुलकर हा अभिजात खेळाडू होता, म्हणजे चांगला उच्च दर्जाचा खेळाडू होता. अनुचित म्हणजे अयोग्य, जसं उचित म्हणजे योग्य, अनुचित म्हणजे अयोग्य. अभिवृद्धी, अभिवृद्धी म्हणजे का, वृद्धी म्हणजे वाढ, म्हणजे एखाद्याच्या उत्कर्ष होणे, भरभराट होणे, श्रीमंती येणे याला अभिवृद्धी म्हणतात. अवकाळी म्हणजे अवेळी पडलेला पाऊस, एक प्रकारचा आपण म्हणतो ना अवकाळी पाऊस पडला म्हणजे ऐन दिवाळीत पाऊस पडला तर त्याला अवकाळी म्हणतात. आग्या वेताळ, आता आग्या हा मधमाशीचा प्रकार आहे आणि त्या अत्यंत रागीट असतात, थोडं जरी डिवचलं तरी त्या चावतात, त्यामुळे रागीट मनुष्याला आग्या वेताळ म्हटलेलं आहे. आंधळ्यांची माळ म्हणजे अंधश्रद्धेने वागणारे मूर्ख लोक, बरोबर, सारासार विचार करत नाहीत तर त्याला आंधळ्याची माळ म्हणतात. इनमीन साडेतीन म्हणजे फारच थोडी किंवा अत्यंत कमी, त्याला म्हणतात इनमीन साडेतीन. उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा, त्याच्याकडे जाऊ नको, तो उंटावरचा शहाणा आहे, म्हणजे तुला काहीतरी चुकीचा सल्ला देईल. उंबराचे फूल, आता उंबर या झाडाला फुलं येत नाहीत, त्यामुळे उंबराचं फूल आपण पाहिलंय का? नाही. तर निसर्गात जी वस्तू नाही तिला ती दुर्मिळ वस्तू असते, तिला उंबराचं फूल म्हणतात. एरंडाचं गुऱ्हाळ, गुऱ्हाळ म्हणजे काय तर गुळापासून रस तयार केलं जातं गुऱ्हाळामध्ये. तर एरंडाचं गुऱ्हाळ याचा अर्थ कंटाळवाणी बडबड, नीरस भाषण की ज्याला अर्थ नाही असं बोलतात. कवडी चुंबक, कवडी चुंबक म्हणजे अत्यंत कंजूष मनुष्य, जो कवडीला सुद्धा सोडत नाही. कवडी म्हणजे कमी दर्जाची वस्तू, तिला सुद्धा जो चिकटून राहतो तो कवडी चुंबक. कर्णाचा अवतार, कर्ण हे रामायणात कर्णाचा अवतार, कर्ण हे महाभारतातील एक पात्र होते की जो दानासाठी प्रसिद्ध होता, पांडवांचा भाऊ. तर त्यामुळे उदार मनुष्याला, दान देण्यात पुढे असलेल्या मनुष्याला काय म्हणतात? कर्णाचा अवतार. कळसूत्री बाहुले, कळसूत्री बाहुल्या या दोरीवर दुसऱ्याच्या तंत्राने चालतात, त्यामुळे दुसऱ्याच्या तंत्राने किंवा दुसरा जसा सांगेल त्याप्रमाणे वागणाऱ्याला म्हणतात कळसूत्री बाहुले. काडी पेहलवान म्हणजे हडकुळा किंवा अत्यंत बारीक मनुष्य. कुंभकर्ण, कुंभकर्ण हे रामायणातील पात्र आहे आणि असं म्हणतात की कुंभकर्ण 6-6 महिने झोपायचा, तो रावणाचा भाऊ होता, त्यामुळे अतिशय झोपाळू माणसाला कुंभकर्ण म्हणतात. कूपमंडूक, कूप म्हणजे काय? विहीर, आणि मंडूक म्हणजे बेडूक. तर विहिरीतला जो बेडूक असतो त्याला जग म्हणजे विहीर आपली समुद्र एवढी वाटते, म्हणजे त्याची वृत्ती संकुचित आहे, हलक्या वृत्तीचा, संकुचित वृत्तीचा मनुष्य त्याला कूपमंडूक म्हणतात. कोल्हेकुई, कोल्ह्यांचा आवाज जो निरर्थक असतो, म्हणून शूद्र लोकांची, हलक्या दर्जाच्या लोकांची जी बडबड आहे, ओरड आहे, तिला कोल्हेकुई म्हणतात. कळीचा नारद, भांडणे लावणारा किंवा कळ लावणारा याचं त्याला सांगणारा. मग गावात एखादा तरी कळीचा नारद असतोच. कपिला षष्टीचा योग. कपिला षष्टी हे एक अत्यंत महत्त्वाची पर्वणी आहे. जसं आपल्याकडे दसरा असतो किंवा अक्षय तृतीया असते आहे ना, तसं अतिशय दुर्मिळ किंवा पुष्कळ काळाने येणारी जी संधी आहे तिला कपिला षष्टीचा योग म्हणतात. काळ्या दगडावरची रेख, निश्चित व न बदलणारी बाब. असं म्हणतात की एखाद्याचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेख, म्हणजे तो बदलतच नाही. कुबेर, कुबेर हा देवांचा सर्वात श्रीमंत देव कुबेर, त्यामुळे श्रीमंत व्यक्तीला कुबेर म्हणतात. कवडीमोल, कवडीमोल म्हणजे क्षुल्लक किमतीचे. त्याने कवडीमोलाने जमीन विकली, म्हणजे अत्यंत कमी किमतीला जमीन देऊन टाकली. काथ्याकूट, रिकामी चर्चा किंवा निरर्थक वादविवाद, त्याला काथ्याकूट म्हणतात. कुत्र्या मांजराचे पाय, वाईट हस्ताक्षर. बरोबर, एखाद्याचं अक्षर चांगलं नसेल तर काय म्हणतात, कुत्र्या मांजराचे पाय काढल्यात किंवा कोंबडीचे पाय. त्यानंतर कृष्णार्पण. कृष्णार्पण म्हणजे कृष्णाला अर्पण, देवाला अर्पण करणं, म्हणजे एखाद्या गोष्टीवरचे सर्व हक्क सोडून देणे. बरोबर, पाणी दान, पाणी देतात, सोडतात ना एखाद्या गोष्टीवर. त्यानंतर ग्रामकेसरी. ग्राम म्हणजे गाव आणि केसरी म्हणजे सिंह. तर गावाचा सिंह कोण असतो? गावात सिंह असतात का? नाही, तर गावाचा सिंह कुत्रा, की ज्याला सर्व घाबरतात. कामाला वाघ, आपल्या कामात जागरूक व दांडगा उरक असलेला, म्हणजे काम दिलं आणि केलं अशा व्यक्तीला म्हणतात कामाला वाघ. खोगीर भरती. खोगीर म्हणजे निरुपयोगी बिनकामाची माणसं आणून केलेली भरती, ज्यांचा काही उपयोग नाही. खडाजंगी. खडाजंगी झालं म्हणजे काय, मोठं भांडण झालं, कडाक्याचं भांडण झालं. गाव मामा, संपूर्ण गावाला मदत करणारा. जसं मामा कामात मदत करतो ना, तसं संपूर्ण गावाला मदत करणारा त्याला गाव मामा म्हणतात. खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण किंवा खडाजंगी. खुशाल चेंडू, चैनीखोर माणूस, ज्याला कशाचंच काही नाही, आपल्याच मस्तीत असतो. खेटराची पूजा. खेटर म्हणजे काय, चपल. चपलेने पूजा करणं म्हणजे काय, अपशब्दीने खरडपट्टी काढणे. त्यानंतर आहे गळ्यातलं ताईत, म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती. जसं लहान बाळे आईच्या गळ्यातलं ताईतच असतं. गर्भ श्रीमंत, जन्मापासून जो श्रीमंत, गर्भात असताना म्हणजे आईच्या पोटात असताना तेव्हापासून जो श्रीमंत आहे. गडांतर म्हणजे भीतीदायक संकट. भीतीदायक संकट येणे म्हणजे गडांतर आलं. गाजर पारखी. गाजर म्हणजे काय, कसली पारख नसलेला मूर्ख मनुष्य. गुरुकिल्ली म्हणजे मर्म किंवा रहस्य एखाद्या गोष्टीचं. गुळाचा गणपती म्हणजे मंद बुद्धीचा व्यक्ती, त्याला गुळाचा गणपती म्हणतात. गोगलगाय, गोगल म्हणजे गरीब निरुपद्रवी मनुष्य जो कुणालाही कसलीही इजा करत नाही. गर्भशूर, जन्मजात शूर, गर्भापासून असलेला शूर. तसं गर्भपंडित म्हणजे जन्मजात पंडित किंवा विद्वान, जन्मापासूनच तो ज्ञानी होऊन आलेला आहे. गजांत लक्ष्मी म्हणजे काय? हत्ती पाळता येईल एवढं वैभव, श्रीमंत व्यक्ती. गौड बंगाल, दुसऱ्यांना आकलन न होणारे, चमत्कारिक व गूढ, बरोबर, म्हणजे जे रहस्यमय आहे अशी गोष्ट त्याला गौड बंगाल म्हणतात. गळ्यातील धोंड, धोंड म्हणजे गळ्यात बांधलेलं दगड, लादलेले ओझे, त्याला गळ्यातील धोंड म्हणतात. घर कोंबडा म्हणजे घराबाहेर न पडणारा, घरातच राहणारा, तो अगदी घर कोंबडा आहे. घटोत्कच, कपटी मनुष्य. घटोत्कच हा राक्षस होता की ज्याचा कृष्णाने वध केला, कपटी होता तो. घोरपड, घोरपड चिकाटी धरणारा. घोरपड हा प्राणी असा आहे की जो दगडाला धरून ठेवणार तर तो कधीच सोडत नाही एखाद्या वस्तूला धरल्यावर, त्यामुळे घोरपड म्हणजे चिकाटी धरणारा मनुष्य. घोड चूक म्हणजे मोठी चूक. कामामध्ये एखाद्या व्यक्ती मोठमोठ्या चुका करत असेल तर म्हणतो ना आपण, घोडचूक केली त्यानं. चाकरमानी, नोकरी करून पैसे कमावणारा, त्याला चाकरमानी म्हणतात. चरपट पंजरी, निरर्थक बडबड, बरोबर. काही लोकांना चरपट पंजरी करायची सवय असते, म्हणजे विनाकारण ते बोलत राहतात. 14वे रत्न, तर 14वे रत्न मार, माराला एखाद्याला मारणं त्याला म्हणतात, त्याला 14वं रत्न दाखवलं पोलिसांनी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी म्हणजे काय? दुष्ट माणसांचा गट किंवा समूह. त्यानंतर चंडिका, रागीट कजाक स्त्री किंवा चामुंडा, भांडखोर स्त्री. तर चंडिका आणि चामुंडा या भवानी मातेच्या रौद्ररूप धारण केलेल्या दोन अवस्था होत्या, बरोबर. त्यामुळे अशाच्या ठिकाणी चंडिका आणि चामुंडा हे शब्द वापरलेले आहेत अशा स्त्रियांना. चंदूलाल म्हणजे चैनीखोर व्यक्ती किंवा खुशाल चेंडू, ज्याला कशाचंच काही वाटत नाही, आपल्याच मस्तीत असतो. झारीतील साबाजी म्हणजे मूर्ख मनुष्य. चौकोनी चिरा, व्यवहार चातुर्यादी अनेक गुणांनी युक्त व्यक्ती, की ज्याला कसं वागायचं, चतुराईने कसं वागायचं हे कळतं, तिला काय म्हणतात? चौकोनी चिरा. काळाची पावले म्हणजे बदलत्या परिस्थितीचे भाव, म्हणजे माणसाने काळाची पावले ओळखून वाटचाल करावी.
पाण्यातील बुडबुडा म्हणजे क्षणिक क्षणभंगूर. बुडबुडा कसा थोडा वेळच टिकतो ना, तसं आयुष्य म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे, बरोबर, कधी संपेल हे सांगता येत नाही. चतुर्भुज म्हणजे लग्न झालेला व्यक्ती. चतुर्भुज म्हणजे चार भुजा किंवा हात असलेला. आता लग्न झाल्यावर पतीचे दोन आणि पत्नीचे दोन अशी चतुर्भुज होतं व्यक्ती. 36चा आकडा म्हणजे शत्रुत्व. आता तुम्ही मराठीतलं 36 आकडा पाहिला असेल तर तीनाचं तोंड एकीकडे आणि सहाचं दुसरीकडे असतं. त्यामुळे शत्रुत्व असेल कोणामध्ये, एकमेकाचं तोंडही बघत नाही, तर त्याला म्हणतात 36चा आकडा. जमदग्नीचा अवतार. जमदग्नी अत्यंत क्रोधिष्ठ ऋषी होता, त्यामुळे अत्यंत क्रोधी मनुष्य असतं, रागीट असेल तर त्याला जमदग्नीचा अवतार म्हणतात. जमदग्नी म्हणजे बघा शीघ्रकोपी, लगेच संताप येणारा. जावयाचा बेटा, निरुपयोगी आप्त. आप्त म्हणजे नातेवाईक. आता जावयाचा मुलगा असेल तर त्याला काही काम सांगितलं जाईल का? नाही, त्याचा उपयोगच नाही काही. त्यामुळे त्याला निरुपयोगी जर नातेवाईक असेल तर त्याला म्हणतात तो जावयाचा बेटा आहे, त्याला काही सांगू नको. जीव की प्राण, अतिशय प्रिय व्यक्ती. लहान मुले आई वडिलांचा जीव की प्राण असतं. जगाचा स्वामी जगन्नाथ. झाकले माणिक, फारसा प्रसिद्ध नसलेला पण गुणी मनुष्य. माणिक म्हणजे रत्न आहे ते, तो गुणी आहे पण लोकांना माहीत नाही. झारशाही, झार हा एक हुकुमशाही राजा होता, अत्याचारी राजा होता. त्यामुळे एखादा अत्याचारी असेल तर, हुकुमशाही असेल तर त्याला झारशाही म्हणतात. झारीतील शुक्राचार्य, आपलीच परंतु आपणास गुप्तपणे अडचणीत आणणारी व्यक्ती, बरोबर. जसं आपला अस्तनीतला निखारा पाहिला होता, जवळचा व्यक्ती आपल्यालाच त्रास देतो, तर अशा व्यक्तीला झारीतला शुक्राचार्य असं सुद्धा म्हणतात. टोळ भैरव, कामात नासाडी करणारे उडाणटप्पू. आता टोळ ही कीड असते जी पिकांवर लागली की पिकांचा फन्ना उडवते, नाश करते, मग अशा व्यक्तींना टोळ भैरव म्हणतात. तक्षक म्हणजे घातकी मनुष्य. ताटाखालचे मांजर दुसऱ्याच्या तंत्राने म्हणजे दुसरा जसं सांगेल तसं वागणारा. त्रिशंकू, धड ना इकडे धड ना तिकडे, म्हणजे काही वेळेला आपली त्रिशंकू अवस्था होते, बरोबर. त्यानंतर काम ताकापुरते रामायण, आपले कार्य साधण्यापुरते आर्जव. एखाद्याला विनवणी करायची पण कुठपर्यंत, जसं कामापुरता मामा तसं. तुकाराम बुवा, भाविक पण भाबडी व्यक्ती. संत तुकाराम हे विठ्ठलाचे परमभक्त होते, परंतु ते तितकेच भोळे पण होते. तोंड पाटीलकी, स्वतः काही न करता इतरांना करण्याविषयी हुकूम वजा गोष्टी सांगणे. काही लोक तोंड पाटीलकी करतात, म्हणजे स्वतः काही करत नाहीत आणि इतरांनाच कामं सांगतात. त्रिस्थळी यात्रा, त्रिस्थळी म्हणजे तीन ठिकाणी यात्रा करणं, जाणं. एका माणसाला एकाच कामासाठी अनेक ठिकाणी जाण्याचा प्रसंग आला की त्याला काय म्हणतात? त्रिस्थळी यात्रा घडली त्यांना, म्हणजे अनेक ठिकाणी गेलं ते काम पूर्ण करायला. तुकाराम बुवाची मेक म्हणजे न सोडणारे कोडे, मेक म्हणजे कोडे. तमोगुणी, शीघ्रकोपी, अत्यंत क्रोधिष्ठ. दंड स्नान, घाईने केलेले अर्धवट स्नान, दंड स्नान केले, घाईघाईत स्नान उरकलं. पुढे आहे दही खाऊ की मही खाऊ म्हणजे मनाची संदिग्ध अवस्था, हे करावे की ते करावे असं सुचत नाही ती अवस्था. दीड कानाचा म्हणजे बहिरा, त्याला दोन कान नाहीत, थोडं कमी ऐकायला येतं. द्रविडी प्राणायाम, मुद्दाम स्वीकारलेला अडचणीचा मार्ग, सरळ मार्ग किंवा धोपट मार्ग सोडून काही लोकांना अडचणीच्या मार्गाने जाण्याची सवय असते, त्याला म्हणतात त्यांनी द्रविडी प्राणायाम केला. दीड शहाणा म्हणजे मूर्ख. दुर्योधन, दुर्योधनी हट्ट, आत्यंतिक हट्ट किंवा दुराग्रह. त्यानंतर दीड दमडीचा म्हणजे शूद्र, हलकट, हलक्या मनोवृत्तीचा, ज्याला काही किंमत नाही. दृढाचार्य, स्वतःची प्रौढी मिरवणारा किंवा गर्विष्ठ मनुष्य, त्याला दृढाचार्य म्हणतात. दुय्यम म्हणजे जे प्रथम नाही ते दुय्यम, म्हणजे दुसऱ्या प्रतीचा. दंभ म्हणजे ढोंग. त्यानंतर दोन प्रहराची काळजी म्हणजे पोटापाण्याची चिंता. दुर्वासा शीघ्रकोपी मनुष्य, ज्याला लगेच राग येतो. दळूबाई म्हणजे भेकड मनुष्य किंवा भित्रा. देव माणूस, चांगला सज्जन माणूस, निष्कपट. तात्या म्हणजे गावातले देव माणूस. पुढे आहे गरुडाची झेप म्हणजे दूरवरची दृष्टी. धोपट मार्ग, सरळ मार्ग किंवा रस्ता. आता द्रविडी प्राणायाम पाहिलं होतं ना, त्याच्या विरुद्ध हे धोपट मार्ग येईल. धर्मराज, शांत, सत्यप्रिय, सात्विक व न्यायप्रिय व्यक्ती. धर्मराज हे पांडवांचे मोठे बंधू की जे न्यायासाठी प्रसिद्ध होते. त्यानंतर धन्वंतरी, कुशल वैद्य किंवा देवांचा जो वैद्य होता त्याला धन्वंतरी म्हणत. नखशिखांत, सर्व शरीरभर, त्यांच्या नखशिखांत क्रोधाचा संचार झाला म्हणजे क्रोध आला त्यांना. नवकोट नारायण, ज्याच्याजवळ अपार द्रव्य असा मनुष्य, त्याला नवकोट नारायण म्हणतात. नवलाई म्हणजे अलौकिक गोष्ट. घाटातून जाताना आम्ही निसर्गाची नवलाई अनुभवली. नखा एवढा म्हणजे अगदी लहान, तू काय त्याच्याशी लढतो, तू तर नखा एवढा आहेस. नामधारी, केवळ नावापुरता. नृसिंहावतार, उग्र व पराक्रमी मनुष्य. नंदी बैल, होला हो म्हणणारा.
त्याला नंदी बैल म्हणतात. अरे नंदी बैलासारखी मान काय डोलावतो. नढोवा, नवोढा, नवोढा म्हणजे काय? नववधू, नवीन लग्न झालेली वधू. पुढचे पाऊल, सर्वांच्या अगोदर तयारी, त्याचे पुढचे पाऊल तयारच असते, म्हणजे काम करायला तो तत्पर असतो. पर्वणी, अतिशय दुर्मिळ संधी. बघा पर्वणीचा अर्थ काय? अतिशय दुर्मिळ संधी. अचानक एखादी गोष्ट करण्याची संधी आली तर आपण म्हणतो पर्वणी मिळाली. तर मित्रांनो, शब्दांचे अर्थ समजून घ्या आणि त्यानंतर कठीण वाटणारे शब्द वहीत लिहा. पुन्हा पुन्हा या व्हिडिओचं निरीक्षण करा, वाचन करा, म्हणजे तुम्हाला हा घटक भाग नीट समजेल. धन्यवाद.